सावित्री प्रौढ शिक्षण संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सावित्री नीरज जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त दहावी बारावी परीक्षेत पास झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार. खोपोली शहरात सावित्री प्रौढ शिक्षण नावाच्या संस्थेची सुरुवात भानस बोदवडा प्रभाग पाच व इतर अनेक परिसरात ज्येष्ठ महिलांना शिक्षणाचे धडे शिकवून अशिक्षित महिलांना लिहिता वाचता यावे यासाठी प्रामाणिक समाजसेवा करणाऱ्या संस्थापक अध्यक्षा सावित्री नीरज जाधव यांचा वाढदिवस दिनांक चौदा जुलै रोजी साजरा करण्यात आला. प्रत्येक वर्षी वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्य म्हणून आपला वाढदिवस साजरा करताना सावित्री जाधव दिसून येत असतात. ह्या वर्षी सुद्धा त्यांनी समाजसेवा करत इयत्ता बारावी व दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांचे सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. सत्कार समारंभ कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर हर्षल नीरज जाधव, रोटरी क्लबचे माजी अध्यक्ष नीरज बच्चू जाधव, इनरव्हील क्लबचे अध्यक्षा जयश्री श्रीराम कलोशे, सर्वोत्तर सुखी समाजाचे अध्यक्ष धनजीभाई सोळंकी, सामाजिक कार्यकर्ते हेमंत नांदे, अरुण गायकवाड, धनंजय सोळंकी, भुज असे क्लबचे प्रभारी अध्यक्ष वाघ साहेब, भुज परिवारातील सदस्य यासह सावित्री प्रौढ शिक्षण संस्थेच्या विद्यार्थिनी व दहावी बारावीचे पास झालेले विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर हर्षल नीरज जाधव यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसेच सावित्री प्रौढ शिक्षण संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सावित्री नीरज जाधव यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांचा सत्कार केल्याने डॉक्टर हर्षल नीरज जाधव यांनी त्यांचे कौतुक केले.